मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झाला की वाळवण्याचे पदार्थ आपण बनवतो. मग पापड आहे, कुरडई, सांडगे आणि असे हे साबुदाणा पळी पापड. उपवास असला की साबुदाणा खिचडी खायची प्रत्येकाला जीवावर येतं. ज्या दिवशी उपवास नसतो त्या दिवशी खिचडी आवडते, पण ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी खिचडी खायची इच्छाच होत नाही. मग असं काहीतरी आपण जे काही बनवून ठेवलेलं असते उपवासासाठी ते आयत्या वेळेला तळून थोडं का होईना खाऊ शकतो. आता ते पळी पापड बनवायला खूप सोपे आहेत. जरी वाटत असलं की खूप किचकट किंवा अवघड काम आहे, वेळ खाऊ आहे, तसं काही नाही, बनवायला वेळही लागत नाही. आता त्याचं प्रमाण जर साबुदाणा किती प्रमाणात घेतला आहे आणि त्याचं पाणी किती प्रमाणात घ्यायचं हे जर प्रमाण माहीत असेल तर प्रत्येकाला सहजरित्या पहिल्याच प्रयत्नात जमणारे असे पळी पापड आहेत. सगळ्यात सोपी रेसिपी म्हटलं तर पळी पापड, साबुदाण्याचे पळी पापड आहेत. वेळ अजिबात लागत नाही, फक्त पाण्याच्या प्रमाणाचा जर अंदाज आला तर अगदी सहजरित्या प्रत्येकाला जमणार आहे. मैत्रिणींनो, मी आता कसं शहरात जर राहत असेल तर बाल्कनी लहान असते, त्यामुळे जास्त प्रमाणात बनवून दाखवत नाही. मी तुम्हाला वाटीच्या अंदाजाने सांगणार आहे. 2 वाटीचे मी आज इथे पळी पापड बनवत आहेत. माझ्या बाल्कनीत जेवढा सूर्यप्रकाश येतो तेवढ्या सूर्यप्रकाशात तेवढे 2 म्हणजे वाटीचे जेवढे आहेत तेवढेच मी पळी पापड म्हणजे तेवढा जागा आहे. गावाकडे गेल्यानंतर कसं किलोच्या प्रमाणात करतो, पण असं जर कमी प्रमाणात जर बनवायचं असेल तर अगदी अचूक प्रमाण आहे, अचूक अंदाजात ते बनवायचे आहेत, बनवायला सोपे असणारे. चला तर मग आपण पाहूया कसे बनवले. मैत्रिणींनो, खिचडीसाठी आपण जसा साबुदाणा भिजवतो तसा साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे. 2 वाटी साबुदाणा आहे तो मी रात्री पाण्यामध्ये भिजवलेला, त्यातील पाणी अर्ध्या तासानंतर काढून घेतलं आणि तो भिजत ठेवलेला आहे. म्हणजे खिचडीसाठी जसा भिजवून घेतो तसा भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा छान असा भिजलेला आहे. आता आपण तो थोडासा तुम्हाला मी दाखवते, या वाटीच्या मापाने मी घेतलेला आहे. 2 वाटी साबुदाणा असेल तर यामध्ये आपल्याला एका वाटीसाठी 4 वाटी पाणी वापरायचं आहे. मग 2 वाटी साबुदाणा असेल तर 8 वाटी आम्ही पाणी घेणार आहे. ज्या कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता त्या भांड्याच्या मापाने शाबू मापून घ्या आणि तो भिजत घाला. सकाळी त्याच भांड्याच्या मापाने पाणी घ्या. म्हणजे 1 वाटीसाठी 4 वाटी तुम्हाला पाण्याची गरज आहे. इथे 2 वाटी साबुदाणा होता म्हणून 8 वाट्या मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त घालायची गरज नाही आणि याच्यापेक्षा कमी घालायची गरज नाही. या अचूक प्रमाणात जर तुम्ही पळी पापड बनवले तर बनवायला सोपे असणारे, झटपट होणारे छान पळी पापड बनतात. 15 मिनिटात होणारे असे हे पळी पापड आहेत. पाणी मी मोजून घेतलेलं आहे. गॅसवरती हे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मी इथे बटाट्याचा किस वापरणार नाही. मला बटाट्याचा किस न वापरताही बनवलेले जे पळी पापड आहेत ते छान लागतात. मी थोडेसे पापड असे बनवते आणि थोडेसे बटाट्याचा किस वापरून, थोडेसे मिरची थोडीशी बारीक कुटून तशी हे बनवते. म्हणजे 3-4 प्रकारे मी साबुदाणा पळी पापड बनवते. जास्त प्रमाणात मी साबुदाणा पळी पापड कसे बनवणार आहे ते तुम्हाला 10-15 दिवसांनी व्हिडिओ नक्की येतील. मी ज्यावेळी गावी जाणार आहे त्यावेळी तुम्हाला जास्त प्रमाणात बनवलेल्या रेसिपी, उन्हाळी जे वाळवण्याचे पदार्थ आहेत ते नक्की पाहायला मिळतील. त्यामध्ये मी चवीनुसार म्हणजे एका वाटीसाठी 1 चमचा मीठ पुरेसं आहे. पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्याच्या मापाने 2 चमचे त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. म्हणजे 2 वाटीसाठी 2 चमचे मीठ पुरेसं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला जो भिजवलेला साबुदाणा आहे तो त्यामध्ये घालायचा आहे आणि हा साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
एकसारखं ढवळून घेतलं आणि अधूनमधून ढवळत राहून थोडंसं झाकण ठेवून थोडीशी वाफ देत असं करत मी हा साबुदाणा शिजवून घेतलेला आहे. मला साधारणतः 10 मिनिटं हा साबुदाणा शिजण्यासाठी लागलेले आहेत. आता साबुदाणा शिजलेला आहे कसा ओळखायचा? झाकण ठेवून थोड्या वेळासाठी वाफ दिलेली आहे. पुन्हा झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता, साबुदाणा जोपर्यंत ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत साबुदाणा शिजलेला नाही. साबुदाणा जर कच्चा असेल तर पापड जो आहे तो तळल्यानंतर त्यामध्ये साबुदाणा कच्चा तसाच राहिलेला असतो आणि मग कच्चा असेल तर तो खाण्याची इच्छा होत नाही पापड. साबुदाणा शिजला की एक तरी पाक जसं आपण चेक करतो तसं पळीवरती मिश्रण घेतलं आणि मिश्रण खाली असं सोडल्यानंतर त्याची तार जमा होते. त्यावेळी आपला साबुदाणा शिजलाय आणि आपलं जे मिश्रण आहे ते अचूक प्रमाणात शिजलेलं आहे हे ओळखायचं. किंवा ज्या कपड्यावरती किंवा जो तुम्ही प्लास्टिकचा पेपर घेणार आहे त्याच्यावरती थोडंसं पळीच्या साहाय्याने मिश्रण सोडून बघायचं आणि ते एका ठिकाणी अशा पद्धतीने थांबलं की आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे अचूक प्रमाणात जर तुम्ही पाणी घेतलं ना तर ते बिघडत नाही किंवा पाणी जास्त होत नाही किंवा कमीही पडत नाही. अगदी योग्य प्रमाण आहे आणि तेच तुम्ही प्रमाण घेत असताना पाण्याचं तेच प्रमाण घ्या, म्हणजे पळी पापड जे आहेत खूप छान होतात. अशा पद्धतीने मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे आणि त्यावरती पळी पापड घातलेले आहेत. मिश्रण थंड झालं की पळी पापड थोडेसे जाडसर होतात, मग ते व्यवस्थित भाजत नाहीत आणि त्याची चवही बदलते. त्यामुळे थोडंसं गरम आहे तोपर्यंत सर्व ज्या मिश्रणाचे पळी पापड अशा पद्धतीने कागदावरती घालून घ्यायचे. तुम्ही जर प्लास्टिक वापरत नसाल तर तुम्ही सुती कपडा घेऊ शकता. सुती कपड्यावरती तुम्ही ते सुकण्यासाठी घालू शकता. 2-2.5च्या दरम्यान त्याची बाजू पलटून घ्यायची आणि नंतर 2 दिवस हे कडक उन्हामध्ये वाळवायचे आहेत. 2 दिवसानंतर साबुदाणा पापड छान असे वाळतात. मग डब्यात भरून ठेवले तर तुम्ही वर्षभर वापरू शकता. साबुदाणा पापड जे आहे ते आता आपण तळून बघूया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये आता तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आणि नंतर साबुदाणा पापड तळायचे आहेत. तेलामध्ये घातल्यानंतर छान असे फुलून येतात आणि हलके फुलके असे होतात आणि कुरकुरीत असे खुसखुशीत असे हे पापड बनतात. पापड बनवत असताना साबुदाणा छान शिजला गेला की बनवलेले जे पापड आहेत ते छान असे चौपट फुलणारे पापड बनतात. या पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पापड नक्की बनवा. बनवण्याची पद्धत सोपी आहे. प्रमाण जे आहे ते अगदी अचूक सांगितलेलं आहे. साबुदाणा शिजल्यानंतर कसा ओळखायचा तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही या टिप्स नक्की फॉलो करा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. झटपट होतात, कमी वेळामध्ये होणारे आणि असे बनवून ठेवले की उपवासासाठी किंवा एखादा सण असेल तर त्यासाठी आपण असे तळणीचे पदार्थ तळतोच. बऱ्याच मैत्रिणी शहरात राहतात, मग असे उन्हाळी वाळवणाचे पदार्थ कसे बनवायचे, मग जास्त प्रमाणात बनवू शकत नाहीत. तर असं वाटीच्या अंदाजाने वाटीच्या प्रमाणात जरी बनवले तर 2-4 दिवस बनवायला लागतील, पण आपण 1 किलोभर शाबूचे पापड नक्की बनवू शकतो.
सूर्यप्रकाश जर नसेल तर सावलीमध्ये सुकवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण ज्यांना शक्य आहे ते असे थोडासा जरी सूर्यप्रकाश असेल 1 तास 2 तास तरी त्यामध्ये बनवू शकतो. मैत्रिणींनो, हे साबुदाणा पळी पापड मी बनवले, ती रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची बनवण्याची पद्धत कशी आहे तेही मला कमेंट करून सांगा. लवकरच आपल्या चॅनेलवरती तुम्हाला जास्त प्रमाणात बनवलेले जे उन्हाळी वाळवण्याचे पदार्थ आहेत ते पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.